खानापूर तालुक्यातील सर्व अधिकारी भाई भाई 'तेरी बी चुप मेरी बी चुप, सावाला साक्ष चोराची अशी परिस्थिती खानापूर तालुक्याची. गेल्या नऊ दिवसापासून उपोषणाला बसलेल्या रामचंद्र पाटलाची दिशाभूल करण्यासाठी सर्वेचे निमित्त सांगत दिवस लोटले. तारखावर तारखा दिल्या, आश्वासनाचा भडीमार करून उठून जाण्याचा आग्रह करण्यात आला. पण आपल्या मतावर ठाम असलेल्या रामचंद्र पाटलाला आपल्या मतावर ठाम असलेल्या रामचंद्र पाटलाला बघून शेवटी सर्वेअरला बोलवण्यात आले. पांढरा रंगाचा गोळा दाखवून चुना डोळ्यात घालण्याचा प्रयत्न करण्यात आला.
इन्क्वायरी करावी अशी आमची सर्व निट्टूर गावच्या लोकांचं किंवा प्रभुनगर गणेबल या वार्डामधून सर्व लोकांना आमची विनंती आहे.
आणि आमदार आमदारच सांग, आमदार बी येऊ दे.
आणि khanapur तालुक्यातील लोकप्रतिनिधी आमदार यांनी सुद्धा या उपोषणाला येऊन त्यांनी कशाबद्दल बसलाय, कशा काय करायलाय आणि कशाबद्दल त्याची तक्रार आहे काय, त्याची काय येऊन भेटून त्याचे काय निवारण केले नाहीत, त्यांनी सुद्धा आले नाहीत.
नऊ जरी अजून ते येऊ नाही.
नऊ दिवस झाले तरी त्यांनी सुद्धा येऊन भेटले नाहीत. आणि अशा समक्ष म्हणजे यांचा
हे तुम्ही आणि आमदाराला सांगतो येऊन दे मत मागवत मग सगळ्या पाप ते मश्या त्या पाप सगळं नऊ दिवस झाले.
नऊ दहा दिवस झाले, नऊ दहा दिवस झाले.
मग
आज दहावा दिवस.
मग काय आता हे काय मत तेवढं मागू येत्यात?
दहावा दिवस आज. पंचायत पंचायतची आबरू गेली ते आहे मग
हा
साधं न्याय ना हे होई नाही अजिबात.
निवडून शरी नाही.
साधा जागा मापून होई नाही.
एक गरीबाची जागा तर त्याचा
हम्म.
मग
आज नऊ दिवस पाडुल्यानी.
मग
मग त्या गोराढोराची काळजी, त्याच्या बायका पोरांचं,
आमच्या गावच्या पंचायतीची आबरू गेली की नाही?
बाय बायका पाप बायको त्या बैलां मारल्या पाप अठरा टक्के पडल्यात.
बायकासनं काय झालंय ते, हा ते पाप पुण्य नाही.
आम्ही इथनं उठून आलो. मग मग कोण बी एक एक येऊ पाहिजे की
निदान
कोणता प्रतिनिधी येऊच पाहिजे को.
मग मोठ्या माणसात जरात येऊन दे काहीतरी एक दोन गोष्टी तरी सांगू पाहिजे की नाही.
येऊन जरा बघू पाहिजे की गाव चालू आहे काय बंद आहे पडलंय.
गोराढोरांचे पाप पुण्य, त्याच्या बायकोची काय परिस्थिती झाली हे पाहिजे अगोदर.
आणि पट्टी पट्टी मागत्यात घरपट्टी जागापट्टी एवढी देवा तेवढी देवा. मग आणि साधं एवढं मापून तू देणं दोन तीन वर्षांनी हे होईल नाही.
तालुका पंचायतीची माणसं येऊन सांगितले ते मला सात तारखेला तुझा निर्णय लावून देतो म्हणून सांगितले ते. खरं तो मोजणीवाला ते सगळे त्यांची माणसं आली साडेचार पाचच्या दरम्यान आणि आता अंधार झाला म्हणून सगळं सोडून पळून गेले आता.
गेली हलवू नकोस
हां, आणि मी ते कवा निर्णय देते तेव्हा तिथून जाणार, तोपर्यंत मी हलणारच नाही.
कामच करा.
हलणार नाही.
तो पंधरा दिवस राहू दे, महिना राहून दे, मशीन आणतो म्हटलेला आणला नाही.
आम्ही पुरी सेवा पुरी सेवा करतो गोरा ढोरांची. आम्ही शेतकरी आहोत, पुरी सेवा करतो आम्ही.
मशीन घेऊन येतो, सगळं तुमचं क्लिअर करून देतो म्हणून सांगितले ते त्या दिवशी. आणि त्यांची मशीन पण नाही, काय पण नाही. आणि तो सर्वेवाला झाला साडेचार पाचच्या दरम्यान आणि आता अंधार झाला. मला हे मशीन घेऊन येतो म्हणजे मशीन पण हल्ले नाही, काय नाही, त्यांनी तसं झाले. नुसता ते नुसता डोळ्यानेच बघून झालेत नाही, काय करायला तयार नाही.
आणि ह्या khanapur तालुक्यामध्ये कुठला आमदार पण आला नाही आणि कोण प्रतिनिधी कोणच येऊन मला अजूनपर्यंत भेटला नाही. काय झालं तुझं परिस्थिती बाबा, कशासाठी भरलास काय म्हणून कोणी काय विचारलं नाही मला अजूनपर्यंत.
किती दिवस झाले?
मी आता अठ्ठावीस तारखेला भरलोय, आज नऊ दिवस.
आज.
ಪಾಟೀಲ್ ಇವತ್ತು ಎಂಟು ದಿನ ಆತು ಕುಂತು, ಎಂಟು ದಿನ ಆದ್ರೂ ಸರ್ವರ್ ಸರ್ವೆ ಮಾಡೋ ಆಫೀಸರ್ ಬಂದ್ ಕಾಸು ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬರ್ತಾನೆ, ಹತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಬರುವ ಆಫೀಸರ್ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬರ್ತಾನ. ಅದು ನಾವು ಎಲ್ಲಾರು ನಮ್ಮ ಸಂಘಟನೆದವ್ರು ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸ್ಕ ಮತ್ ಸರ್ವೆ ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತಿಗೆ ಹೋಗಿ ಬಂದ್ರ ಆದ ನಂತರ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬಂದ್ ಕಾಸ ಏನೂ ಮಷಿನ್ ಇಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ, ಒಂದ್ ನಕಾಶೆ ಇಲ್ಲ, ಏನೂ ಇಲ್ಲ. ಹಂಗ ಬಂದ್ ಕೈ ಆಡ್ಕೊಂತ ಬಂದ. ಅಂಗಡಿ ಒಳಗಿಂದ ಐದ್ ರೂಪಾಯಿದ ದಾರದ ಬಂಡಲ್, ದಾರದ ಬಿಳಿಕೆ ದಾರದ ಬಂಡಲ್ ತಗೊಂಡ ಕಲ್ಲದಿಂದ ಕಟ್ಟಿ ಆ ಕಲ್ಲಿಗೆ ಮಾಪ್ ಮಾಡ್ತಾನು. ಎಲ್ಲ ವಾಕಡ ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಮಂದಿನ ದಿಶಾಬುಲ್ ಮಾಡಿ ಸರ್ವರ್ ಹೋಗಿದಾನು. ಮತ್ತೆ ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ನೀರಿನ ಸಂಬಂಧ ನೀರ್ ಇಲ್ಲಿ ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನೀರಿದೆ ಟಾಕಿ ಸೋನಾದ ನೀರ್ ಕಟ್ ಮಾಡಿ ಇವ್ರದ ಕಂಟಾಸಿ ದನಗಳು ಕರ್ಕೊ ತಗೊಂಡ್ ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಇವ್ರಿಗೆ ಬಹಳ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡತ್ತಾರ ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿದಿಂದ. ಇವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗು ಮಠ ಇವ್ರು ಹೋಗುದಿಲ್ಲ, ಮಂಗಾರ ಮಠ ನ್ಯಾಯ ಸಿಗು ಮಠ ಇವ್ರ ಇಲ್ಲೇ ಇರ್ತಾರೋ, ನ್ಯಾಯ ಸಿಗು ಮಠ ಇವ್ರು ಹೋಗ ಅಗಾಡುದಿಲ್ಲ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನ ಆಮದಾರ್ಗಳು ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ತಾಲೂಕಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಸಂಘಟನೆಗಳು ಇವ್ರಿಗೆ ಫುಲ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಡಬೇಕು. ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮದವರು ಇವ್ರಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟು ಇವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗು ಹಂಗ ಎಲ್ಲಾರು ಸಹಾಯ ಮಾಡ್ರಿ ಅಂತೇಳಿ ನಾ ಇವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ಕೊತೇನೆ.
पंचायत ओपन पाहिजे म्हणून सांगा.
ಪಂಚಾಯತಿನೂ ಬಂದ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರಿ, ಪಂಚಾಯತಿ ಬಂದ್ ಮಾಡಿದಾರು, ಈಗ ಓಪನ್ ಇರ್ಬೇಕಾದ ಉಪೋಷಣ ಕುಂತಿದ್ ಮನುಷ್ಯ ಅಂತಾರೆ ಪಂಚಾಯತಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಇರ್ಬೇಕಾದ ಪಂಚಾಯತಿ ಅವ್ರು ಬಂದ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಹೋಗಿದಾರು.
ओपन पाहिजे ना, ते दरवाजा मोडून आत बैला बनतो म्हणून सांगा.
ಇದು ಅವ್ರು ಬಹಳ ತಪ್ಪು ಮಾಡಿದಾರ. ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಾರು ನಾಳೆ ಸಂಘಟನೆ ಕೂಡಿ ಇವ್ರಿಗೆ ಏನಾರ ಅನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಸ್ಕೊಡ್ಬೇಕು.
ನೋಡ್ರಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಹಿಂಗ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೈತೆ ಅಂತ ತೋರ್ಸೋರ್, ಅವಾಗ ಸುಣ್ಣ ಹಾಕೋರಿ, ಕಲ್ಲು ಹಾಕೋರಿ, ಏನ್ ಹಾಕೋರಿ. ನಾ ಈಗ ಮತ್ತೆ ಅದು ಮಾಡೇ ಒಂದು ಏಳೆಂಟು ತಿಂಗಳಾಗಿರ್ಬೇಕು. ಮತ್ತೆ ಹೊಳ್ಳಿ ಬಂದು ನಾ ಪಾಯಿಂಟ್ ತೋರ್ಸಂತಂದ್ರ ಈಗ ಅಲ್ಲಿ ಏನೂ ಮಾರ್ಕಿಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ನಮ್ಗೆ ಸೀದಾ ಕಾಣ್ತಿತ್ತಂದ್ರೆ ತೋರಿಸ್ಕೊಡ್ಬೋದು.
ಇವಾಗ ನೋಡ್ರಿ ಸರ್, ಸಮಸ್ಯೆ ಆಗೈತಂದ್ರ ಇದ್ರಾಗ ಮಿಸ್ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಸರ್. ಈಗ ಒಂದೊಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತೀನಿ ನೋಡ್ರಿ ಸರ್.
ಈಗ ಇಲ್ರಿ.
ಈಗ ಅವ್ರ ಮನೆ ಹೋಗತ್ತಂದ್ರ ನೀವು ಅವಾಗನ ಮುಂದಿಂದ ಹಿಂದಿಂದ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಪರ್ ತೋರಿಸ್ಬೇಕು. ಮತ್ತೊಂದು ಆ ಗುಂಟಿದ್ರ ಮಾತು ಬಿಟ್ಬಿಟ್ರಿ. ಈಗ ಏನಾತ, ಇವಾಗ ನಿಮ್ಗೆ ಅವ್ರು ಉಪೋಷನ್ ಕುಂತಾರ, ಅವ್ರೆಲ್ಲ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗೈತಂದ್ರ ನೀವು ಪ್ರಾಪರ್ಲೇ ಮಷಿನ್ ಅಂದ್ರೆ ಮಷಿನ್ ತಗೊಬಂದ್ ಅದ ಈ ಪಾಯಿಂಟ್ ಬರ್ತಿ ಯಾರು ಹಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಮುಚ್ಚಿ ಎಲ್ಲ ಹೋಗೋ ಹೋಗ್ಬಿಡ್ತಿದ್ದ.
ಆಯ್ತ್ ಆಯ್ತ್.
ಅವ್ರ ಸಾವಿರ ಪ್ಲಾಟ್ ಹೇಳಿದ್ರ ಮೂರುವರೆ ಸಾವಿರ ತುಂಬಿದ ಅಂತ.
ಎಲ್ಲ ಹೇಳೈತಿ, ನೀನೆಲ್ಲ ಮೊನ್ನೆಲ್ಲ ಹೇಳಿದಾರ.
ಕೇಳ್ರಿ ಅವ್ರ ಮೇಡಮ್ ಅವ್ರ ಯಾರು ಹೇಳ್ಯಾರ ಕೇಳ್ರಿ.
ಇಲ್ಲ, ಈಗ ನೋಡ್ರಿ, ಸರ್ವೆ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇಂದ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಸರ್ವೆ ಮಾಡ್ತಾರ, ಅದನ್ನ ಬೌಂಡ್ರಿ ಫಿಕ್ಸೇಷನ್ ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ.
ಮೇಡಮ್ ಸೋನ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ಇದಾರ ಅಲ್ಲಿ.
ನಿಮ್ಗೆ ಅದಕ್ಕಿಂತನೂ ಮೀರಿ ಜಾಸ್ತಿ ಪ್ರಿಸಿಷನ್ ಇದ್ದದ್ದು, ಜಾಸ್ತಿ ಇದನ್ನಾಗುವಂಥದ್ದು ಬೇಕಾಗಿತ್ತು ಅಂತಂದ್ರೆ ನೀವು ಒಂದು ಅರ್ಜಿ ಕೊಟ್ಟರೆ ಅವರಿಗೆ, ಅದೇ ರೀತಿ ಅವರು ಅವ್ರ ಹೈಯರ್ ಅಥಾರಿಟಿ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಅದನ್ನ ಪ್ರೊಸೀಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಮಾಡ್ತಾರೆ ಅಷ್ಟೇ.
ಅದು ನಾವಲ್ಲ ಸರ್, ಅವ್ರು ಮತ್ತೆ ಆ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಅವ್ರು ಮಷಿನ್ ತಗೊಂಬಂದಿರಲ್ಲ.
ಅಂದ್ರೆ ಈಗ ಅವರು ಎಲ್ಲಾ ಮಾತುಗಳಿಗೆ ಇಲ್ಲ, ಕರೆಕ್ಟ್ ಐತಿ. ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಸರ್ವೆ ಮಾಡಿಸಿದ್ರು ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ. ಈಗ ನೀವು ಅರ್ಜಿ ಕೊಡೋ ಮುಂದ್ ಯಾರಿಗೆ ಅವರಿಗೆ ಇಂಟಿಮೇಟ್ ಮಾಡೋ ಮುಂದಾಗ
ಏ ಸರ್ವೆ ನಕ್ಕೋ ಬಾ, ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಕರ ಈ ಕಸ ಕರ್ದ ನೀ ಪುಡ್ಸ ಪುಡಿ ಇದು ಬಂದ್ ಮಾಡ್ಬಿಡ್ರಿ. ನೀವು ಹೋಗ್ರಿ, ನೀವು ಹೋಗ್ರಿ, ನಾವು ಮುಂದಿನ ಏನ್ ಮಾಡೋದು ನಾವು ಮಾಡ್ಕೋತೀವಿ. ಸಂಘಟನೆ ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ಅವ್ರಲ್ಲಿ ಏನ್ ಮಾಡೋದು ನಾವು ಮಾಡ್ಕೋತೀವಿ. ನಡಿ ಚಲೋ.
ಮಾಡ್ರಿ, ಅದ್ರದ್ದೇನಿಲ್ಲ ಮಾಡ್ರಿ.
ಹಾ ಚಲೋ ಸಾಹೇಬ್.
ನೋಡ್ರಿ
ಸರ್ ಬ್ಯಾಡ್ರಿ, ಇದ್ರ ಫುಲ್ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆಗೈತಿ, ನೂರಕ್ಕೆ ನೂರು ಪರ್ಸೆಂಟ್ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆಗೈತ್ರಿ.
ಅಲ್ಲಲ್ಲ, ಇದ್ರಾಗ ಸರ್ವೆದಾಗ ಏನ್ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆಗತ್ರಿ?
ಹಾ ಎಲ್ಲಾ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆಗೈತ್ರಿ.
ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಮಂದಿ ತಿಂದಿದ್ದೈತಿ,
ಎಲ್ಲ ಸರ್ವೆ ನಂಬರ್ ಅಲ್ಲ. ಈಗ ನೋಡ್ರಿ, ಪಕ್ಕದವ್ರ ಮನೆ ಹೋಗಂತಂದ್ರ ಅವಾಗ
ಎಲ್ಲ ಮಂದಿ ತಿಂದಿದ್ದೈತಿ.
ಅಲ್ಲ, ಈಗ ಸರ್ವೆ ಮಾಡಕ್ ಬಂದಾರಲ್ರಿ, ಈಗ ನೀವು ಅವರು ಅವ್ರ ಹದ್ದನ್ನ ಹಾ ಅದನ್ನ
ಅದೇ ಅದ ಹಂಗೇನಿಲ್ಲ, ಅದು ಪಾಯಿಂಟ್ ತೋರಿಸ್ ನಡ್ರಿ, ಅವಾಗ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಸಾಹೇಬ್ರೆ.
पॉईंट इकडे कसं जातं म्हणाला मी.
ತೋರಿಸ್ಕೊಳ್ರಿ.
ಏ ಸರ್
नाही इकडे जाऊ दे,
एक मिनिट, एक मिनिट ऐका
ನೋಡ್ರಿ,
त्यांचा पुढचा पॉईंट दाखवू दे की.
इथं.
ನೀವ್ ಎಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೀರಿ ಅಲ್ಲೇ ನಾನ್ ತಗೊಂಡ್ ಹೋಗಕ್ ಬರುದಿಲ್ಲ.
एक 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 ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಕೇಳ್ರಿ, एक
ನಾಳೆ
ನಾ ಹೋದಲ್ಲ ನಿಮ್ ಪಾಯಿಂಟ್ ಎಲ್ಲಿ
मिनिट ऐका सर.
ನನ್ ಡಾಕ್ ನಾ ಅದ್ನ ಅದ್ನ ಮಾಡಕತ್ತೀನಿ.
ತೋರಿಸ್ರಿ ಅದ
ನೀವು ಕೇಳ್ತೀರಿ, ನೀವು ಕೇಳ್ತೀರಿ, ನಾ ಹೇಳೋದ್ರೆ ಕೇಳ್ತೀರಿ ಏನ್?
ನೀವ್ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತತಿ ಇಲ್ಲಿ ಅಂತ ನನಗ್ ಹೋಗಕ್ ಬರುದಿಲ್ಲ.
ಈಗ ಬಂದಾರ ಅವ್ರ ಪಾಯಿಂಟರ್ ತೋರ್ಸ್ರಿ ನಡೆ.
ಹಾ
ಅದ ನಡೀಲ್ಲ, ಅದ ಅದ ಪಾಯಿಂಟ್ ತೋರಿಸ್ ನಡೀಲ್ಲ.
ಎಲ್ಲಾರು ಬರ್ತೇನೆ ನಿಮಗಾರ ಕನ್ಫರ್ಮ್ ಆಗ್ತೈತೋ ಇಲ್ಲೋ.
ಅಲ್ರಿ, ಇದು ಸೀದಾ ಒಂದ್ ನಿಮಿಷ ನೋಡ್ರಿ
ನೋಡೋಣ ಯಾಕೆ
ಹಾ, ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ
ಸರ್.
बघू चला ना जर
ಸರ್, ಒಂದ್ ನಿಮಿಷ
ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ.
जर आम्हाला पटलं नाही का नाही पॉईंट मला बघूया यांचे, जर पटलं नाही तर
ತಡ್ರಿ,
नाही, तुम्हाला एक काम करा, मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
ಒಂದ್ ನಿಮಿಷ
आता सर्वेअर आले, तुमचं काय अं, अर्ज दिले त्याच्याप्रमाणे सर्वेअर आले. ते काय करतात, कुठं कुठं दाखवतात. आता पहिले तुम्ही ते दा- हे करा, ते झाल्यानंतर तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करूया. आम्हाला इथं येत नाही सर्वेअर, सर्वेअर दाखवायचं खोट आहे म्हटलं तर तुम्ही दिलं तर बरं होतं.
ಸರ್.
पुढचा पॉईंट दाखवतो चला.
हा हा हा
ಈಗ ಅಲ್ಲೊಂದು ಕಲ್ಲು ಐತಿ, ಒಂದೇ ನಿಮಿಷ ಇವ್ರು ಸ್ವಲ್ಪ.
हम्म, लास्ट पॉईंट.
हम्म.
ಅಲ್ಲೊಂದು ಕಲ್ಲು ಐತಿ ಸರ್. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಆ ಕಡೆ ಒಂದು ಕಲ್ಲು ಬರ್ತೈತೆ. ಇದು ಸ್ಟ್ರೇಟ್ ಲೈನ್ ಐತ್ರಿ, ಎಲ್ಲೂ ಬೆಂಡಿಲ್ಲ.
हम्म, हम्म, हम्म.
ನನಗೆ ಇದ ಗೌಠಾನಿಲ್ದ ಹೊಲ ಇತ್ತಂದ್ರೆ ಒಂದು ಬೀದರ ಒಂದು ಮನುಷ್ಯನಾರ ನಿಂದ್ರಿಸಿ ನಾನು ಸೀದಾ ಮಾಡ್ಬೋದು. ಇಲ್ಲೇನೋ ಅದು ಆಸ್ಪದ ಇಲ್ರಿ.
हम्म, हम्म,
ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿಂದ ಅಲ್ಲಿಗೆ ನಾ ತೋರ್ಸ್ಕೊಂತ ಹೋಗಿದ್ದೆಲ್ಲ, ಅದು ಆ ಕಲ್ಲಿಂದ ಸೀದಾ ಇದಾವಿಲ್ಲ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ದಾರ ಕಟ್ಸಕತ್ತಿ ಉದ್ದೇಶ.
हम्म, हम्म, हम्म.
ಈಗ ಕಟ್ಟಿಸಿ ನೋಡೋಣ್ರಿ, ಅವು ಸರಳ ರೇಖೆ ಒಳಗೆ ಬರ್ತಾವಿಲ್ಲ ಅಲ್ಲ.
अठ्ठावीस तारखेपासून आपली जनावरं सगळी घेऊन आज पंचायत नेटू पंचायतच्या समोर थांबलेले आहेत उपोषणला. आणि आज नऊ दिवस झाले त्या पंचायतच्या लोकांनी त्या जनावरांना पाणी सुद्धा दिले नाहीत. जे बोर त्यांनी मारलेली होती ती बोर सुद्धा वायर कट करून त्यांनी गेलेत. त्या जनावरांना पाणी सुद्धा नाही आहे. पाप बिचारा दुसऱ्यांच्या घरी जाऊन पाणी आणून त्या जनावरांना पाजवायला आहे. त्या जनावरांना गवत नाही, त्याने गवत पाणी कुठलं घालायचं? आणि आज ह्या पंचायतीचे लोक अजूनपर्यंत त्याच्यापासून कधीही त्याला कशाबद्दल बसलेच म्हणून अजूनपर्यंत त्या पंचायतच्या मेंबरांनी सुद्धा त्याला विचारलेलं नाही.
आणि आमदार येऊन आहे म्हणून सांगा.
आमदार तालुक्याचे आमदार होऊन त्यांना लेटर सुद्धा दिलेलं आहे त्याने, तरी सुद्धा आमदार सुद्धा इथं आले नाहीत. आणि सगळीकडे व्हिडिओ सोडलेले आहेत, त्यांनी व्हिडिओ बघतात आणि घरात झोपतात. मग अशा आमदार असे जर आमदार तालुक्यामध्ये जर राहिले तर पुढे तालुक्याचं काय भविष्य होणार?
आणि मत तेवढं मागू येणार
ह्या रस्त्यावरच्या गावामध्ये सुद्धा त्यांनी जर येऊन बघत नाहीत तर मग जंगलामध्ये जी गावं आहेत तिथं काय जाऊन पोहोचणार? हे आमदार तालुक्याचे प्रतिनिधी, हे लीडर लोक आहेत, प्रतिनिधी आहेत. एका तरी माणसाने येऊन त्या बिचारा गरीब बिचाराला चौकशी तरी निदान करायला पाहिजे होती. आणि त्यांनी जर कुठे असतील, ते बघत असतील तर त्यांनी ताबडतोब येऊन त्यांची चौकशी करावी आणि पुढील त्यांच्या घराचा जो काही निर्णय आहे तो ताबडतोब त्यांनी लावावा. आज ते सर्वेअर आलेला, मी स्वतः गेलेलो तिथं. सरळ असताना तो सरळ इकडं वाकड्या डाव्या बाजूला जाऊन त्या रामचंद्र पाटलाच्या घरामध्ये तो सर्वेअर घालताय. मग असे सर्व्हेअर जर राहिले तर तालुक्यामध्ये दुसऱ्यांची घरं जळणार आहे.
दुसऱ्याकडनं पैसे घ्यायचे आणि कुणाचे ते घरं मोडायचे, अशा सर्व्हरला ताबडतोब त्यांनी बदली करून khanapur तालुक्यातून हाकलून घालावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. त्या khanapur तालुक्याच्या आमदारांना मी सांगायलो आहे आणि त्यांना विनंती आहे की त्या सर्वेरला ताबडतोब त्यांनी हाकलून घालावं.
ಇವತ್ತು ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ ಇವತ್ತು ಎಂಟು ದಿನ ಆತು ಕುಂತು, ಎಂಟು ದಿನ ಆದ್ರೂ ಸರ್ವರ್ ಸರ್ವೆ ಮಾಡೋ ಆಫೀಸರ್ ಬಂದ್ ಕಾಸು ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬರ್ತಾನೆ, ಹತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಬರುವ ಆಫೀಸರ್ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬರ್ತಾನ. ಅದು ನಾವು ಎಲ್ಲ.
एक शेतकरी उपोषणाला बसला असता सर्वेअर आपल्या सवडीनिशी संध्याकाळी चार वाजता येतो. रात्र झाल्याचे सांगून पुन्हा तारीख देऊन जातो. हा काय प्रकार चाललाय, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे ते समजेना. संपूर्ण निटूर ग्रामपंचायताचे नऊ सभासद पाठिंबा देतात, गावकरी पाठिंबा देतात, तो बीडीओ गलथान कारभार करतो. ह्याची चौकशी होणे गरजेचे आहे. आमदार साहेब सवड काढा. पन्नास हजार लीड मतांनी तुम्हाला निवडून जनतेनं दिलेलं आहे, त्याची जाण ठेवा. त्या गरीब शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहा. निर्लक्ष सर्वे करणाऱ्या सर्वेवर कारवाई करावी अशी मागणी जनसामान्यातून होत आहे. Kumuda T V bureau news, Nittur.
काय कट.